श्रावण महिन्यात चुकूनही खाऊ नका ह्या तीन गोष्टी, महादेव होतील रुष्ट आणि व्रतही तुटेल. नमस्कार. स्कंदपुराण तसेच शिवपुराणामध्ये श्रावण महिन्यामध्ये जेवणासंबंधित नियमांचे वर्णन केलं गेलं आहे. श्रावणामध्ये काय खायला पाहिजे आणि काय नाही याची माहिती प्रत्येक शिवभक्ताला असायलाच हवी. त्याच्या मागे केवळ शास्त्रीय कारणच नाही तर वैज्ञानिक आधारसुद्धा आहे. आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी श्रावणासंबंधित जे व्रतनियमांचं पालन करायला सांगितलं आहे ते आपल्या शारीरिक स्वास्थ्यासाठी, आरोग्यासाठी लाभदायक आहे. श्रावण महिना हा महादेवांना प्रिय महिना आहे. या महिन्यामध्ये महादेवांची पूजा केल्याने सगळी मनोरथ पूर्ण होतात. आपण सर्व शिवभक्त मोठ्या आतुरतेने श्रावण महिन्याची वाट बघत असतो. महादेवाची पूजा वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, पण असं काहीही कार्य आपल्याला करायचं नाहीये ज्याने माता पार्वती आणि महादेव हे रुष्ट होतील. श्रावणाचे व्रत अशाच लोकांनी पाळले पाहिजे की जे नियमांचं पालन करू शकतात, नाहीतर व्रत खंडित होऊ शकते, म्हणजेच मोडू शकते. श्रावण सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपून स्वच्छ धुतलेले वस्त्र घालायला पाहिजे. आंघोळीच्या आधी आपल्याला काहीच खायचं म्हणजे चहा प्यायचा नाहीये, नाश्ता करायचा नाहीये, त्याने आपलं व्रत हे तुटू शकतो. आंघोळ केल्यानंतरच कशाचंही सेवन करा. आपल्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर आपण पाण्याने त्याचा अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा, त्यामध्ये करा दही, दूध, मध, साखर आणि गंगाजल घालून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने महादेव हे प्रसन्न होतात. यानंतर शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाचे दर्शन करून घ्या. या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र जरूर व्हायला पाहिजे, ते देवाला सगळ्यात जास्त प्रिय आहे. जर आपल्याला शक्य असेल आणि उपलब्ध असतील तर 108 बेलपत्र आपण देवाला जरूर वाहा. सोबतच ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचं किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं उच्चारण करावं. जी व्यक्ती श्रावण सोमवाराचं व्रत करते त्याने ब्रह्मचर्याचं पालन करणे आवश्यक असतं. या दिवशी मनासोबत तनाचीही शुद्धता राहणार याचं व्रत करणाऱ्या व्यक्तीने लक्षात घ्यावं. पुरुषांनी, स्त्रियांनी कुठल्याही प्रकारचं व्यसन करणे वर्ज्य केलं पाहिजे. अशा गोष्टींचं सेवन करून भगवान महादेवांची पूजा कधीही करू नका. श्रावण महिन्यात कोणत्या गोष्टी खाणे वर्ज्य मानले जातं? श्रावणात उपास करत असताना आपल्याला मीठ, लसूण आणि कांदा ह्यासारख्या वस्तूंचे सेवन करू नका.
श्रावणामध्ये आपण मांस, मासे, अंडे इत्यादी प्रकारच्या मांसाहारी पदार्थांचं सेवन करण्यापासून वाचलं पाहिजे. जी व्यक्ती श्रावणामध्ये मांस खाते त्यांचा विनाश होतं असं म्हटलं जातं आणि भगवान महादेव त्यांच्यावर कधीही प्रसन्न होत नाहीत. श्रावण महिन्यात वांगी अशुद्ध मानली जातात, कारण त्यामध्ये छोटे छोटे कीटक किंवा किडे असतात. त्यामुळे वांगी खाणं हे टाळलं पाहिजे. त्याचं वैज्ञानिक कारण असं की वांगी खाल्ल्यामुळे गॅस संबंधीच्या ज्या समस्या असतील त्या वाढू शकतात. हिरवे पालेभाज्या म्हणजेच हिरवी पानं असलेल्या भाज्या खाणंसुद्धा वर्ज्य मानलं जातं. त्यामागे वैज्ञानिक कारण असं की त्या खाल्ल्यामुळे वातवृद्धी होते. अशा भाज्या खाल्ल्यामुळे वात निर्माण होऊ शकतो. पालक, मेथी, गोबी, पत्तागोबी अशा भाज्यांचे सेवन वर्जित मानलं जातं, कारण पावसाच्या दिवसांमध्ये इन्सेक्ट्स जे असते त्यांची फर्टिलिटी खूप जोरात होत असते, म्हणजे त्यांचं प्रजनन जे आहे ते सुरू असतं. त्यामुळे अशा भाज्यांमध्येही किडे खूप जोरात वाढू शकतात. त्यामुळे त्यांचं सेवन करणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक ठरू शकतं. श्रावण महिन्यामध्ये दुधाचे सेवन करू नका असे सांगितले जातं. भगवान शिवाला आपण दूध वाहतो, त्यामागे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारण आहे. महादेव यांना कच्चं दूध वाहतो, त्यामुळे त्यांच्या मस्तिष्कावर शीतलता प्राप्त होते. तर या वातावरणामध्ये मनुष्यासाठी दूध हानिकारक आहे. दुधामुळे पोटासंबंधित विकार हे वाढू शकतात. या महिन्यामध्ये जास्त तेलकट, तळलेले भोजन, मसालेदार भोजनही करू नका. जे जेवण तामसिक असतं त्यामुळे शरीरामध्ये अनेक प्रकारच्या आजारांचं निर्माण होऊ शकतं. त्यामुळे तेलकट, मसालेदार भोजन करू नका. श्रावण महिन्यात संध्याकाळी तिन्ही सांजेला म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस कधीही जेवू नका, झोपू नका. संध्याकाळी जेवण करणाऱ्या मनुष्याची तुलना ही दारू पिणाऱ्या मनुष्याबरोबर केली जाते, म्हणून ते टाळा. श्रावण महिन्यामध्ये संध्याकाळी जेवण करून हा उपवास सोडू नका. सोमवारचा उपवास हा दुपारी सोडा. चला तर जाणून घेऊया श्रावण महिन्यात काय खायला पाहिजे. श्रावण महिन्यामध्ये फलाहार हा श्रेष्ठ मानला जातो. प्राचीन ऋषी मुनींच्या म्हणण्यानुसार वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यामुळे शरीराची पचनशक्ती ही कमजोर असते. सोमवारच्या व्रतामध्ये आपण पपईचं सेवन जरूर करावं.
या फळाला खाल्ल्यामुळे पचनशक्ती ही सुधारण्यासाठी मदत होते आणि ती चांगल्या पद्धतीने काम करते. जर तुम्हाला उपवास असेल तर तुम्हाला तुमच्या शरीराला हायड्रेटेड म्हणजेच पाण्याची पातळी राखून ठेवायची असेल तर हा एक चांगला पर्याय आहे. त्यामुळे पपई खा. तुम्ही उपवासासाठी लिंबू पाणी, मीठ नसलेलं किंवा नारळ पाणी पिऊ शकता. तुम्ही भोपळा, टोमॅटो ह्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत. टोमॅटो ज्यांना चालत नसेल त्यांनी नाही खाल्ला तरीही चालेल. या महिन्यामध्ये वेल म्हणजे ज्या भाज्या वेलावरती उगवतात अशा भाज्या जरूर खा. आपण केळी, सफरचंद, जांभळं अशी फळं खाऊ शकता. याचं सेवन केल्यामुळे आपल्याला शक्ती देखील मिळते आणि तो शरीराची प्रतिकार क्षमता म्हणजेच कुठल्याही आजाराला प्रतिकार करण्याची, फाईट करण्याची क्षमता वाढते. तरी या प्रकारे आपण श्रावण महिन्यात सोमवारी उपवास करताना हे नियम जरूर पाळा. सोबतच जमिनीवर झोपून आपलं व्रत कठोरतापूर्वक पूर्ण करा. यांनी आपली मनोकामना महादेव नक्की पूर्ण करतील. मी आशा करते आजचा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. जर आपण महादेवांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.